घटस्फोटानंतर काही वर्ष साईबाबांच्या शिर्डी नगरीमध्ये बिस्लरीच्या मोकळ्या बाटल्या आणि प्लास्टिक गोळा करून आपल्या 4 वर्षाच्या व 2 वर्षाच्या चिमुकल्या बाळासह आपली उपजीविका भागवणारी संतोषी, परंतु तेथे झालेल्या हत्याकांडानंतर प्रशासनाने उचललेले पाऊल यामुळे संतोषीला शिर्डी सोडून आपल्या वडिलांच्या मूळ गावी येणे भाग पडले. परंतु वडिलोपार्जित पत्र्याचे घर अनेक वर्षांपूर्वीचे असल्याने त्या घराची अत्यंत जीर्ण अवस्था झाली होती. तरी पण आहे त्या परिस्थितीत संतोषी येथील परिसरात आणि परिस्थितीत भंगार गोळा करूनच उपजीविका करण्याशिवाय तिच्यापुढे पर्यायच नव्हता. दोन छोटी छोटी मुले सोबत घेऊन तिची दिनचर्या चालू होती. महागाईच्या मानाने तिला फार अडचणी येत होत्या, त्यामुळे तिने मदतीची मागणी केली. जिल्ह्यातील अनेक गावातून काही अंशी मदतही मिळाली, परंतु स्वतःच आजारी असल्याने स्वतःबरोबर दोन चिमुरड्यांचं संगोपन करणे आर्थिकदृष्ट्या अडचणीचे होते. या विषयाची प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात चर्चा झाल्याने अखेर गावातील डॉक्टर तनपुरे कारखान्याचे माजी चेअरमन नामदेवराव ढोकणे पाटील व पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील अडसुरे यांच्या पुढाकाराने अहिल्यानगर येथील स्नेहालय या संस्थेने तिचे व दोन्ही बाळांचे दातृत्व स्वीकारल्याने अखेर संतोषीच्या जीवनातील भटकंतीला पूर्णविराम मिळाला आहे. माणसाच्या जन्मामध्ये कोणकोणत्या परिस्थितीला सामोरे जावे लागेल याबाबत तसे ठाम मत मांडणे कठीणच असते. अशीच पण वस्तुनिष्ठ परिस्थिती निर्माण झालेल्या राहुरी तालुक्यातील उंबरे येथील संतोषी ढोकणे या विवाहित व नंतर घटस्फोटित झालेल्या या भगिनीच्या जीवनामध्ये अनेक चांगल्या वाईट घटना घडत गेल्या. शिर्डीच्या साईबाबांच्या नगरीत संतोषी आपल्या एका लहानग्या बाळाला हातगाडीला साखळीने बांधून भंगार गोळा करण्यासाठी जायची. सदरची परिस्थिती एका इलेक्ट्रॉनिक मीडियाने प्रसिद्ध केल्याने संतोषीचे हलाखीचे जीवन समाजासमोर आले. परंतु या घटनेमध्ये बाळाला साखळीने हात गाडीला बांधलेले सर्वांना दिसले, परंतु त्या मागची संतोषीची भूमिका ही मातृत्व प्रेमाची भावना होती. सांगण्याकरिता कोणत्या ज्योतिषाची गरज नाही, कारण भंगार गोळा करायला गेल्यावर आपले बाळ गर्दीमध्ये कुठे हरवले किंवा कोणी नेले तर याची काळजी म्हणून ती त्याला आईच्या प्रेमापोटी बांधून ठेवत होती. स्नेहालयाच्या पुढाकाराने संतोषी बरोबर तिच्या दोन्ही बाळांचे भविष्य निश्चित स्वरूपात उज्ज्वल होईल यात आता शंका उरली नाही. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंद्र ढोकणे, राहुरी.